हे पहा माझी आज गुरुवारची पूजा अशी साध्या पद्धतीने मी केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. संत भिकाजी फाउंडेशन साठी मी हे तयार केलेले आहे. आता कितीतरी व्हिडिओ तुम्ही माझे बघितले आहे, आताही बघा. अशी मी माझ्या लक्ष्मीची पूजा गुरुवारची केलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला आवर्जून विनंती आहे. हे माझे गोपालकृष्ण भगवान. कितीतरी व्हिडिओ मी टाकलेले आहे याआधी.